नमस्कार, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून आता वोटिंगची वेळ जवळ आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रश्न राजकीय पक्षाच्या नेते मंडळींकडून केले जात आहेत, भरपूर असे मुद्दे उचलले जात आहेत, भरपूर महाराष्ट्राच्या हितासाठी भरपूर असे प्रश्न राजकीय पक्षांकडून मांडण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांकडून ऑटोरिक्षा चालक मालक यांच्या संदर्भात कोणीही बोलायला का तयार होत नाही? ऑटोरिक्षा चालक हे मतदार सुद्धा आहेत, ऑटोरिक्षा चालक भारताचे नागरिक आहेत, ऑटोरिक्षा चालक महाराष्ट्राचे नागरिक आहेत, ऑटोरिक्षा चालक मतदार आहेत. मग आम्ही लाखोंच्या संख्येने असून, आम्ही करोडोंच्या संख्येने असून आमच्या रिक्षा चालकांच्या हितासाठी महाराष्ट्र शासनामार्फत का योजनाच्या योजना लागू केल्या जात नाहीत? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल, पूर्ण भारतामध्ये तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक ठिकाणी राजकीय पक्षाचं सरकार ज्या टायमाला राज्य राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून घोषित होतो त्यांच्याकडून ज्या योजना लागू केल्या जातात त्या सर्वसामान्य माणसांकरता असतात. आम्हीही त्याच्यामध्ये आहोत. आमचंही मत, ऑटोरिक्षा चालकांचं मत आहे की आम्ही बी मतदार आहोत, आम्ही बी हजारो लाखो करोडोंच्या संख्येने ह्या महाराष्ट्रामध्ये वास्तव्यास व्यवसायास प्राधान्य देत असून आम्ही कोणत्या ना कोणत्या पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असतो. आम्ही कोणत्या ना कोणत्या पक्षाच्या अंतर्गत पक्षाची कामं आमच्याकडून केली जात असतात. तर आमचेही काही प्रश्न मुद्दे उपस्थित मंडळींकडून का होत नाहीत? प्रत्येक वेळेस ऑटोरिक्षा चालकांच्या हिताचा प्रश्न कोणत्याच निवडणुकीमध्ये बघायलाच मिळत नाही. प्रत्येक मुद्दे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. ऑटोरिक्षा चालकांच्या संदर्भातले विषय या योजना महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन का अंमलात आणत नाहीत? आम्ही मतदार नाहीत, आम्ही टॅक्स भरत नाहीत, आम्ही जनतेला सेवा देत नाहीत का, असा सवाल थेट ऑटोरिक्षा चालक मालक यांच्याकडून उपस्थित दरवेळी केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बघितली की जो तो विकासाच्या मुद्द्यावरती बोलत असतो, पण आमच्या ऑटोरिक्षा चालकांच्या विकासासंदर्भात काय? आमचे रिक्षा चालक कर्जबाजारी असून आमचे कधी कर्ज राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने माफ करण्याचे कधी अंमलात आणलेत का? प्रश्न साधे, सरळ, सोपे आहेत. आम्ही बी मतदार आहोत म्हणून आज प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे. आम्ही बी कोणत्या ना कोणत्या पार्टीतून कामं करत असतो. आमचीही अपेक्षा आहे, आमचे बी मुद्दे आहेत. आम्हाला बी वाटतं की राज्य सरकारकडून, महाराष्ट्र सरकारकडून, केंद्र सरकारकडून ऑटोरिक्षा चालकांसाठी अशा योजना ज्या लागू केल्या पाहिजेत की रिक्षा चालक हा कर्ज मध्ये दाबून राहिला नाही पाहिजे. त्याच्या त्याच्यासाठी राज्य सरकार काय पावले उचलतात? आत्ताची जी कंडिशन कंडिशन बघितली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑटो रिक्षा चालक भरपूर संख्येने, लाखोंच्या संख्येने नवीन ऑटो रिक्षा चालक आलेले आहेत. तर रिक्षा चालकांच्या बी काही मागण्या आहेत, त्या राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याचं माझा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी काम करत असून, प्रश्न उपस्थित करत असून कुठे ना कुठेतरी ह्या प्रश्नावरती कोणीतरी तोडगा, मार्ग किंवा विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करतील अशी अपेक्षा नक्कीच बाळगत असतो. म्हणून हा व्हिडिओ माझ्यामार्फत मी प्रत्येक वेळेस यूट्यूबवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. तर याच ठिकाणी आपण हा व्हिडिओ थांबूया आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. याच ठिकाणी जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.